आज खरोखर आनंद वाटतो. Shri Uddeshwar high school Kem junior college व कॉलेज व हायस्कूल 87-88ची बॅच सगळ्यांना एकत्रित वाढदिवसाचं निमित्त साधलंय. पण विशेष जुन्या आठवणींना उजाळा द्यायचं काम त्यांचं आहे की खरोखर कुणाच्या गाठीभेटी कधी होत नाहीत, कुणाचे काय दुःख आहे, कुणाच्या काय काय वेदना आहेत, काय कुणाचं हे जाणण्याकरता खरोखर या निमित्त साधलेलं आहे. मी प्रथमतः ज्यांचं ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना प्रथमतः हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वराकडे, पांडुरंगाकडे एवढीच मागणी मागतो, जे कोणी आपापल्या क्षेत्रामध्ये असतील त्यांना आपापल्या क्षेत्रामध्ये अजून उन्नती करावी. मग कोण सामाजिक असो, कोण शैक्षणिक असो, कोण आध्यात्मिक असो, कोण भौतिक असो, कोण कार्यकर्ते सांस्कृतिक असो, कोण कृषी असो, कोण पोलीस खात्यामध्ये असो, प्रत्येकांना मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून एवढंच मागणं मागतो की हे परमेश्वरा, त्यांनी आपलं कार्य जशा प्रकारे चालवलंय त्यांच्या कार्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारची उन्नती दे, त्यांचं यश, कीर्ती, कल्याण, वैभव अजून या ठिकाणी वाढू दे, ही मी पांडुरंगाकडे एक मागणी मागतो. आणि सर, तुम्ही आता कल्पना सुचवली, अशी कल्पना आम्ही आमच्या गावामध्ये जिल्हा परिषदमध्ये राबवतोय. तुमच्याच केमचे सगळे शिक्षक स्टाफ आहेत आमच्याकडे, त्यांना विचारा. 15 ऑगस्ट व 26 जानेवारी या ठिकाणी आम्ही कमीत कमी त्या दिवशी 10 ते 15 हजार खाऊचे गोळा करतो. मुलांना चांगल्या प्रकारचं 15 ऑगस्ट 26 जानेवारी दिवशी जेवण देतो. जे गुणवत्ता विद्यार्थी त्यांचा आम्ही सत्कार करतो. एवढंच नाही तर सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही सर्वजण मिळून गावामध्ये राबवतो. त्याच्यातून येणाऱ्या पैशातून शाळेला सीसीटीव्ही कॅमेरा असू दे, कालच 15 ऑगस्टला आम्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यासाठी 60-50 हजार रुपये काढून ठेवले त्यांना. कॉम्प्युटरची गरज असू द्या कॉम्प्युटर, गेट असू द्या गेट, कोणत्याही प्रकारची पाण्याची सुविधा असा पाण्याची सुविधा आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी ती पूर्ण करतोय. याचा अभिमान वाटतो की शाळेला अनुदान येत असो अथवा नसो, एवढंच नाही तर कलरीचं सुद्धा काम आम्ही 2 वेळेस शाळेचं केलेलं आणि तिसऱ्यांदा पण उद्या 26 जानेवारी आम्ही करणार आहे सर्व खाऊच्या पैशातून अशा गोळा करून. एक आनंद प्राप्त होतो त्याच्यातून, दुसरं काही होत नाही की हे जीवन माणसाला पुन्हा नाही. आपल्याला म्हणतात ना जसं life is not once more, हे मनुष्य जन्म माणसाला एकदाच भेटलेला आहे, कुणाचा भरोसा नाहीये, कोणता दिवस येईल मी खात्रीने सांगू शकत नाही की उद्या मी असेल. जोपर्यंत परमेश्वराने माझा श्वास दिलेला तोपर्यंत तुम्ही जशी कल्पना सुचवली तशा प्रकारचं चांगलं कार्य तुमच्या आमच्या हातून व्हावं हीच एक विनंती सर्वांच्या ग्रुपच्या वतीने मी सर्वांनाच करतो, ग्रुपच्या वतीनं करतो, कारण ग्रुपमध्ये जेवढे उपस्थित असतील नसतील त्या सगळ्यांना एक विनंती करतो, कारण आपण शेतकरी वर्ग आहे, ज्वारीची पेंडी काढल्यानंतर कणस एका चिपाण्यामध्ये असतात, पण चिपाणे टाकून आपण एक एक टाकत नाही, पेंडी पूर्णपणे बांधतो आणि आळ्यामध्ये असणारी पेंडी इकडं तिकडं विस्तृत होत नाही, ती एका जीवन राहती. तशा प्रकारे वाद विवाद टाळून सगळं बंधुभावाने एका ग्रुपमध्ये नांदावं आणि जशी संकल्पना येईल तशा प्रकारे खरोखरच कार्य करावं, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
किती मिनिटं झाली?
बोला बोला सुदाम सर, बोला. बोलण्याचं बी एक असतं बघा मुळीक सर, संधी सगळ्यांनी घ्यावी बोलण्याची.
तर आज
त्याशिवाय सवय बी लागते.
दर 2 मिनिटं.
शेवटचा गोड कार्यक्रम माझ्याकडे आलेला आहे. काय तर या ठिकाणी उपस्थित असलेले माझे 87 88 सर्व वर्गमित्र आणि ज्या निमित्तानं आपण आज एकत्र आलोय, ही कल्पना ज्यांनी सुरुवात केली त्याचं पहिल्यांदा मी शतशः अभिनंदन आणि आभारी मानतो. कारण का आपण किती दिवसांनी, 30 वर्षानंतर एकत्र आलो, 30 30 32 वर्षांनी एकत्र आलो. काय तर उपस्थित असलेले माझे सर्व आजचे काही 20-22 क्लासमेट असतील, तर कुठल्याही काम असेल, well beginning is half done. कुठल्याही कामाची चांगली सुरुवात हे अर्धे यश असतं. कळसाई सरांनी आता जी सूचना, जी काय प्रस्तावित त्यांचं मनोगत सांगितलं, आपण कुठला कार्यक्रम घेतला पाहिजे, काय केलं पाहिजे, महाराजांनी सांगितलं, माणिक महाराजांनी, तर त्याचा आपण कुठेतरी पाठपुरावा केला पाहिजे. कारण ही मीटिंग संपली, आजचा वाढदिवस संपला की परत आपण दुसऱ्या वाढदिवसाला येणार, परत चर्चा करणार. ह्याच्यावर अधून मधून त्या टचअप राहिलं पाहिजे जरा काय. आणि प्रत्येक जण हा प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. जे आपल्याला काय उपक्रम राबवायचा आहे ती सगळ्याच्या संकल्पनेत यावा, सगळ्यांच्या विचारांचा त्या ठिकाणी विचार होईल आणि प्रत्येकाने सांगावं बाबा हे केलं तर आपलं चांगलं होईल, गावासाठी चांगलं होईल, आपल्या गावातल्या मुलांसाठी चांगलं होईल, आपल्या शाळेसाठी चांगलं होईल. तर असं आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची खूप शोभा वाढवली. कुठल्याही कार्यक्रमाची त्याला जर कॉमेंट्री जर व्यवस्थित असेल तर तो कार्यक्रम शोभिवंत दिसतो. असे आपल्याकडे दोन चांगले कॉमेंट्री होते, कासाई सर आणि महाराज. काय ह्यांनी खूप मनोगत आणि प्रस्ताविक खूप खूप सुंदर केलं. कारण थोडस बोलायचं म्हणल्यानंतर माणूस काय होतो, असं बडबड करतो म्हणून उभा राहून बोलायचं म्हणून तर थोडस चाप पडतो. काय तर खूप कासा सरांचा खूप दांडगा अनुभव आहे, कारण त्यांनी केमच्या शाळेत मी स्वतः पाहिलेलं आहे. मी त्या त्या बॉडीमध्ये होतो त्यांच्याबरोबर, सगळं लय नव्हतो पण होतो बऱ्यापैकी. तर खूप शाळेचं वैभव, त्या शाळेला कुठलंही काय कमी नाही बघ, फक्त तिथं एज्युकेशन चांगलं पाहिजे. काय त्यांनी पाया असा त्या ठिकाणी तयार केलेला आहे, खूप सुंदर, कुठलीही तिथं कमतरता नाही बघा. ई लर्निंग असेल, भौतिक सुविधा असतील, बाकीच्या सगळं सगळं पूर्ण आहे. काय तर असं कुठलं तरी आपण चांगलं करण्यासाठी आज सगळ्यांनी मला छान वाटले ते बघा उपक्रम त्यांनी असे सुरुवात केली. मी म्हणलं का नाही, वेल बिगिनिंग हाफ डन, कामाची चांगली सुरुवात अर्धे यश असतं. तसं आपण सगळ्यांनी विचार करून असंच एकत्र येऊ, एक महिनाभरात काहीतरी सुचवावं. आणि या ठिकाणी आज सगळेजण परमेश्वर बाप्पा असतील किंवा जास्त त्यांचा ह्याच्यात रस असतो बा, हे असं करायचं तसं करायचं सारखं काय, तर सगळ्यांचंच आमचे बी के भारत तळेकर बघा, पुण्याहून माणूस आला बघा, प्रत्येक त्यांचा फोन फोन चालू होता मध्ये आधी मध्ये ट्रॉफिक असते, परंतु मित्राच्या आवड असल्यानंतर बघा आज शुभेच्छा देण्यासाठी आम्हाला पुण्याहून त्या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सुरुवातीला त्यांचा प्रथमतः आभार मानतो. आणि माझे जे सगळे जिवलग मित्र आहेत, अशीच ही मैत्री टिकवा. कोणीतरी सांगितलं बघा, आपण आहे कलसाई, आपण आहे पर्यंत, कारण लय काय कुणाला देणं घेणं नाही, सगळे भक्कम आहेत, फक्त बोलणं चालणं सगळं व्यवस्थित, असं ग्रुपमध्ये येणं आणि प्रत्येकाचा आपल्या आपल्या प्रगती करतोय. काय कुणाला तरी असं वाटत नाही की आपण त्या ठिकाणी थांबा, पुढे जातोय प्रत्येक जण. तर सगळ्यांची प्रगती हो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि उपस्थित राहून या कार्यक्रमाची सगळ्यांनी शोभा वाढली, सर्वांना शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी या आपल्या ग्रुपच्या वतीनं सगळ्यांचं आभार मानतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
ओके.